नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकतास गाडी या मागे बाबू बॅग लावून दिसता, श्रावणी वेगळ्या ड्रेसमध्ये दिसता. तर बाबू चाललो शाळेक आणि आम्ही चाललो गोव्याक. गोव्याक कशाक तर गाडीचा काम आहे, त्याच्यासाठी गाडी घेऊन जाता. तर चला. आणि मस्त की सकाळी आता वाजले किती माहिती, 7:30 होत दिले आणि एवढी भयानक थंडी आहे ना खूप. तर बाबू दाखवते, बाबू मस्त की तयारी वगैरे करून इलो. कुडकुडता. हा तोंडात वाफ येता. ते बघा गाडी हय आपण पार्क केला. बाबूची बस आता या साईडने येतली. तर वातावरणात धुक्यासारख्या, पण थंडी भयानक. हे बघा शाळकरी मुलं आणि त्यांचे पालक इथे जमू लागले आहेत. आणि आमचो चायनीजवाल्याचो झील पण हय, चायनीजवाल्याचो झील पण इंग्लिश मिडियम का जाता तो पण असा. खंय रवली रे बस. आणि कथ्थकच्या मॅडम आल्या आहेत इकडनं.
झोप.
तर ही बघा बस इली आहे यांची आता. श्रावणी घेऊन जाते का? चल कुठून जाऊया आपण. तर एका पाठवूया गाडीत भरूया आणि आपण निघूया. काय रे थंडी लागता काय? <laughs> भरलाव गाडी आहेत आता, ही निघाली आणि आता ते निघाल्याबरोबर आपण पण निघूया. आता समोसे झाले ते समोसे घेऊन जाऊया मस्तपैकी, वाटेत खाऊ गावतील. दादा दोन समोसे दे, दोन दे दोन. मला गरम गरम समोसे दिसले ते घेऊन जाऊया. आणि अकडी वडे तळणं चालू हा. मस्तपैकी समोसे घेतला होता, वाटेत काय वाटत ते आपण थांबून ह्या करू शकता. आणि चाय लवरने चाय घेतला नाही बघा, रस्तो क्रॉस करता थंडी लागतात का. आणि चला गाडीत बसूया आणि जाऊया गोयांचेन. काय गो याचो काय आता लक्ष नाही बघा. चाय बी पियत जा मस्त हा.
हो, अविनाश यांना इलो असा तुम्ही बघू शकता या आमच्या शिरगावच असा ह्या महाबळेश्वर नाया. आणि
मागच्या वेळी आम्ही आयुष्य फोटो टाकले तर लोकांना वाटलं की गेले खंयत, लोकांना वाटलं महाबळेश्वर का दाजीपूर का गेला.
अरे गेला. सनराईज सनराईज होत होतो पण मस्तपैकी मगाशी नजारो दिसत होतो, पण आता नाही, पुढे पुढे जाऊन दिसतच काय हो.
हो.
धुका बघा तुम्ही किती आता. आता नांदगाव पर्यंत तुमका असा धुका बघूक मिळणार.
आणि नंतर हायवे पण मिळत थोडा. आम्ही चालला होता काय माहिती गोयांचेन फिराक
गोयांचेन. फिराक. फिराक नाही, जरा काम आहे आमचा.
जरा पर्सनल काम हा, त्याच्यासाठी जाता.
आता तुमका वाटत फिराक जातो.
तर हे बघा, आमची शिरगावची सीमा म्हणजे कापीचो देव म्हणतात. तर इकडे नमस्कार करून आम्ही पुढच्या प्रवासात
म्हणजे खयची गाडी मुंबईत जाणारी, खंय बाहेर जाणारी गाडी आहे ना, हय वेशीवर नमस्कार किंवा नारळ ठेवल्याशिवाय जातच नाही पुढे. खूप जागृत देवस्थान आता.
तर चला, ब्लॉग मोठोच होतो आता, हयच दाखवून का सगळा उपयोग नाही हा. आणि एकदा तुमका जरा बाहेरचे नजारे दाखवतोय. आपण कशी मवारली आहेत. आणि हे बघा, टर्न वर कसो ओव्हरटेक करता तो बघा. टर्न वर एका काय एवढे हाय चढली आहे का देवाकच माहिती. टर्न वर ओव्हरटेक करीत होतो बघा, ह्यो टर्न हा. आताशी तुम्ही ना कोकणात ना प्रवास करताच ना, तर आता नुसती ती फुला पांढरीच तुमका दिसतली. ही बघा, सगळ्या रस्त्या भर पुरी. माका ती लिंगडी आहे, ती लिंगडी कदाचित असतली, ती फुलली आहे सगळी भर नुसतो तीच. बघा, ही ती फुला आहेत, कसली भारी वाटतात बघा. फोटो काढूया.
कसली ती फुला?
हय थांबा जरा.
कसली ती फुला?
लिंगडी. माका नाही माहिती हा कसली आहेत ती. नवीन एक हे इल्ली होत हल्ली. तर आता आम्ही थांबलेला थोडा वेळ आणि मस्तपैकी फोटोशूट केला. ते तुमका इन्स्टावर बघू मिळतले रील्स आणि फोटो. तर थंय जावा, कोणी फॉलो केला नसत तर फॉलो करा.
फोटो गाडी जागा थंडीन नुसतं ह्या झाला.
तेव्हा नाही आमका वाटलं लागा, आता गाडीत बसायला वाटाक लागला. तर बघा, मस्त धुका पसरला, जसा घाटात असता ना तसा तुमका धुक्या बघू मिळाला.
बाहेर काढ.
आता समोर ना गाडी इली ते लाईटीवर ना तुमका समजला असत.
बाहेर ना.
हे बघा, पाणी असतं ना पाणी, ते खूप असतं. बापरे. तर आता आम्ही थांबलेला थोडा वेळ आणि मस्तपैकी फोटोशूट केला. ते तुमका इन्स्टावर बघू मिळतले रील्स आणि फोटो. तर थंय जावा, कोणी फॉलो केला नसत तर फॉलो करा.
फोटो गाडी जागा थंडीन नुसतं ह्या झाला.
तेव्हा नाही आमका वाटलं लागा, आता गाडीत बसायला वाटाक लागला. तर बघा, मस्त धुका पसरला, जसा घाटात असता ना तसा तुमका धुक्या बघू मिळाला.
बाहेर काढ.
आता समोर ना गाडी इली ते लाईटीवर ना तुमका समजला असत.
बाहेर ना.
हे बघा, पाणी असतं ना पाणी, ते खूप असतं. बापरे.
आणि शेवटी मॅडमचं <laughs> व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी खाऊक सुरुवात केल्यान. कैसन?
दोन तीन तरी हाणायचे.
कसलो हा बघा क्रिस्पी.
क्रिस्पी मस्त. एक नंबर समोसा खाल्यासारखं वाटलो.
म्हणजे बेकरीत नाही गेल्यापेक्षा असले घेवा लोकल लोकांकडून. तुका बेकरीत खावचा असता जाऊन.
हे आपले लोकल लोक रोजच्या रोज बनवतात. चला खाऊन घेता आणि नंतर दाखवता.
शकतास आता आम्ही कणकवली मार्केट आहे ना त्याच्यावरून जाणार, त्या ब्रिज आहे त्याच्यावर ना, त्याच्यामुळे तुमका कणकवली मार्केट दाखवता येणार नाही हा. माका ना छोटेसे फणस असतात ना ते बघूचे होते, पण बघणार गोव्यात जाताना माका नक्कीच मिळतील.
कुवरी म्हणतात ना ते का?
पुरी ती फणसाची भाजी माका खावची हा. ह्या महिन्यात ती खायची का पूस भाजी म्हणतात. आणि तो व्हिडिओ पण तुमका लवकरच आपल्या चॅनलवर बघून मिळतलो. आता आम्ही गोव्यात खूप आतमध्ये म्हणजे अशी इला आणि दाखवू विसरलंय.
हो दाखवीत कसा दारूची बोर्डा बघी होता लावलेली रस्त्यावर.
म्हणजे का मी दारू पितो होय?
म्हणजे बोर्डा बघी होतच ना सांगतो.
बोर्डा बघत आहे, हॉटेलांची बोर्डा ती बघत होते, दारूची बोर्डा बघित नाही. चला गोव्यामध्ये आम्ही प्रवेश केला आहे, खूप वेळ झाला आहे.
आम्ही पावलाव
गोव्यांचे पावलो.
पण आता आपण इलेलाव काय माहिती तुमका ते सांगले नव्हते. आपण इलेलाव आपण जे गाडी घेतली त्या शोरूम का इलेलाव आणि हय आपण गाडी ठेवून जातलो, कारण अंडर कोटिंग हा, बॉडी कोटिंग हा, सगळी कोटिंग करूची असा, त्याच्यामुळे गाडी हय ठेवतला आणि आम्ही जातलाव, कारण तांकां 2-3 दिवस लागतले, कारण गर्दी असा. नंबर आमचो ह्या भरपूर आमकां नंतर येवक गावतले, त्याच्यामुळे गाडी ठेवून गेला. बघा श्रावणी आमचा ठरता आता ट्रेनने जायचा की बसने, पण शक्यतो आम्ही बसनेच जाव. बघूया आता. आता आमच्याच गाडीतनं आम्ही जाता. आम्ही आता जातलो थिवीम स्टेशन का, थंय ना एक 11:40ची एक ट्रेन असा, तर ती ट्रेन पकडूची हा आणि जातलो कणकवली. तू हयसलो सावंतवाडी. तर नितीन असा आमच्यावर आमकां सोडून, नितीन ना नितेश, नितेश आमकां सोडूक येता आता. तो थंयच आहा कामाक, तर म्हटलं जाऊया, कारण बसने कसा बस आमकां डायरेक्ट तर मेळटली आनी डायरेक्ट पकडून उपयोग पण नाही, कारण ती सगळी आतना फिरत जाता पूर्ण, त्याच्यामुळे बसचा कॅन्सल केला. आता आपण ट्रेनने जाता. तुमकां दाखवते आता पुढे काय काय दाखवण्यासारखे असला की. Thivim railway station.
बघा, थिवीम रेल्वे स्टेशन या साईडीक असा. आम्ही इलेलाव, ही गाडी घेताना इलेलाव तेव्हा. तेव्हा आपल्या काय एवढा अकडचा माहिती नाही. आता अकडी आता रेल्वे स्टेशन इलेला असा. आपली गाडी असा 11:40ची, हे बघा, आणि 11:14 झालेले आहेत. आणि ही फक्त गाडी सोमवारी आणि गुरुवारी असतात. जर कोणाक इन्फॉर्मेशन हवी असा तर ही वसई आणि तकडी थांबता गाडी वसई रोड का, म्हणजे विरार विरार साईडीक जे लोक जाणार आहे त्यांच्यासाठी चांगली असा ही गाडी. पण सोमवार आणि गुरुवार 11:40 का हैना सुटता. तर कणकवलीत किती वाजता पोचता ती मी तुमका सांगेनच. कणकवलीतलो टाईम हिचो 1:30 वाजताचो दिलेलो असा. हय आम्ही इलाव थिवीम रेल्वे स्टेशन बघा. आता जाऊया, आधी पहिली तिकीट काढूया. आनंदम जरा हॉटेल चांगलं दिसतंय. तिकीट काढूक जाता यासाठी. आणि हय टॅक्सीसाठी टॅक्सीवाल्यांचं ऑफिस आहे, म्हणजे थिवीम काय येतं असतं टॅक्सीसाठी. या गर्दी बघा ती. हे बघा, लागलेली असा अहमदाबाद. पण विषय कसो, हय त्याची तिकीट देत नाही, कारण त्याका जनरल डबो नाही हा. तर आपण काय करतलो आता, थंय जातलो आणि टीसीक विचारतलो की बाबा आमकां कणकवलीक जावचा, तर काहीतरी ऑप्शन ह्या करूया, बघूया टीसीक पैसे देऊन काय होता काय बघूया. काय म्हणता श्रावणी? काय नाही नाही, वेळ आधी का 40चो टायमिंग आहे, टायमिंगच्या आधी सुटणार नाही. हय ट्रेन हय चल, जनरल सारखे डबे आहेत. तर बघूयात मित्रांनो, आता TC इल्यावर TC कडनं डायरेक्ट तिकीट घेता. बिना तिकिटीचे बसलाव, कारण थंय तर काउंटरवर तिकीट देत नाही. आणि विषय कसो हा, हय आता TC इलो की TC कडनं आपल्याला तिकीट घेवची असा. तर बघूया आता. 11:40चो टाइम हा, 7 मिनटात म्हणजे समोर बसला आणि मी हय बसलाय. आणि आणि खालाव काय नाही, गाडी लवकर द्यायची होती ना. दोन दोन समोसे. ही अजमेर एर्नाकुलम इली. हो नीन वडापाव घेतला ना, पाव मोठो हा, वडे छोटे आहेत. कसं रुपये एक?
20 रुपये.
20 रुपयाक दोन वडे आणि एक पाव, होय ना? हे बघा मित्रांनो, 20 रुपयाक दोन वडे.
20 रुपये एकच वडो.
20 रुपयाक एक वडो आणि एक
सिंगल वडे ते दोन वेगळे वडे.
हा हा. श्रावणीन आता काय घेतलं ना, चीज सँडविच घेतलं ना. चीज भरपूर, चीज हा भरपूर. सॉस वगैरे दिल्यानी हा. कारण वडापाव खाल्लो तो कसं होतो गो, नावाक फक्त तो बटाटो वडो होतो, पण टेस्ट बटाटे वड्याची नव्हती. दाखव माका चीज दाखव.
ह्या काय?
हा हा, होय होय, नुसतं चीज सँडविच हा, प्लेन चीज सँडविच. हा बघा चीज असा.
वडापावपेक्षा तरी बरा. आता ट्रेन सुटली आहे, आता पुढे काय कसो काय TC आमका ह्या करता आता बघूया. कारण आम्ही थंय नाही, नाही.
100%. 100% करा, मी पैसे लावतो, लिहून घ्यायचा कसं ना, कारण ज्या बाहेर पडला म्हणजे बोलला बोललो तेवढा गेला ना आता.
तसा नाही मित्रांनो, म्हणजे आम्ही थंय तिकीट काढून गेलो ना, तो काय बोललो की ह्याची तिकीट हय काउंटरवर मिळणार नाही, TC कडनं घ्यावा म्हणून. जय सद्गुरू. <laughs> टीव्ही मधनं सुटली
एक तास झालं.
आणि पेडण्यात दिली आहे ट्रेन, एक तास झाले. पण झोपल्याशिवाय आमच्याकडे काही पर्याय नाही आता. माका वाटतं 5 वाजता पोचवीत वाटतं ही. नाही गो?
माझी कोणती वडून घे.
पिशवीत हा काय?
कॅमेरो हा.
कॅमेरो कॅमेरो गोप्रो. चला आराम करीत करीत बघूया. ही बघा हा तशी आहे जागेवर पेडण्यात.
तिकीट पण एवढी घेतलं नाही बाई.
तिकीट पण एवढी घेतल्याने नाही बघा, अजून घाम सुकलो पण नाही अंगातला.
तो ना निघालो.
चला दाखवतो आता कधी पोचतो आणि काय एक बोगदो लागलो कायचो तरी.
फॅन पण लावला नाही कशाचा. तेरा कायम राहील.
भेळवालो इलो हा, त्याच्याकडनं भेळ घेतला आम्ही ट्रेनमध्ये आणि श्रावणी भेळ खाता. कशी आहे गो? एका तरी टेस्ट ना? हा ना, मगाशी वडापाव घेतला होता एका टेस्ट नव्हती, पण भेळ का टेस्ट असा मस्त अशी आहे. आणि आम्ही यांच्याकडनं घेतला. बाबूक बडबडा गाडयेत काही फिराक गेलो की सारखो खाऊक मागता. ह्या काय दिसतात घेतात दिसतात. 20 रुपयाच्या शेंगा पाहिजेत आम्हाला. 20 देवा. ते काकी इलेत शेंगे घेऊन. खैसुले हो काकी तुम्ही?
मी कणकवलीवरून आले आता शताब्दीला आले, सावंतवाडीवरून या गाडीत चढले.
मग कणकवलीक उतरणार? कणकवलीवरनं काकी इले आणि आता परत कणकवलीक उतरतले. मॅडम शेंगे खातात. सोलून सोलून माका तेच जा. आधी दे बघूया मला टेस्टला.
हा बोले शेंगे घ्या उकडलेले. हा बोले शेंगे घ्या उकडलेले. बाई शेंगे द्या.
नाही येता तो, नाही म्हणता. पुढा येईल वाटतं ना.
हा बोले शेंगे घ्या.
नाईस, मस्त मस्त. कणकवली येत, कणकवली दिसतात इकडे बघा इकडे पुढे. आणि बघा गाडी थांबली आहेत.
तर कणकवलीक पोचाक आमका वाजले बघा किती, 1 म्हणजे 2 वाजले. 1:30 वाजता पोचणार होती, पण पेडण्याची ट्रेन थांबली, त्याच्यामुळे लेट झाला. आता आता पुढे कसा?
बघूया काय जातं.
ओके. पण मित्रांनो, कसली भंगार ट्रेन आहे माहिती? सीट सीट तर घाणच, पण त्याच्यापेक्षा मग सीट एवढे घाणच ना, मग तुम्ही टॉयलेटचा विचार करा, तिकडे जाऊच नाही. हा असा भयानक. ते आपण त्या ब्रिजवर जातो ना.
फोटो काढ. स्वच्छ अभियान आहे, राबलाच जातं.
ह्या ट्रेनकडे लक्षच दिलेलो नाही हा. पोचलाव कणकवलीत. आता आहे ना कसा जायचं तर बघूया. एक तर ऑटो करून जाऊया, नाही तर ST. ऑटोच करूया. ऑटोवाला बघूया आधी किती सांगता. 600-700 रुपयापर्यंत नेल्यानंतर ठीक आहे.
गरीब माणूस.
मी जाईन एसटीन. एसटीन जाऊ का? आपली लाल परी आहे ती. लहानपणापासून आम्ही त्याच्यातनं प्रवास केलेलो हा. एका पण पटत नाही आम्ही एसटीत जातलो होतो हसता.
नमस्कार, कृपया इकडे लक्ष असू द्या.
तर आता कणकवलीत पोचलाव. आता आहे ना आपण जातलो याच्यामध्ये.
अहमदाबाद 09411.
अकडनं जाऊया.
अहमदाबाद हॉलिडे स्पेशल पुढील थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर अहमदाबाद.
आता ST किंवा रिक्षा पकडून आम्ही जातलो शिरगावात. कणकवली एअरपोर्ट. काय गो, कणकवली एअरपोर्ट. आता बघतो ते म्हणत असतील हा आईली, आता ह्यांका कापूया.
काय वाटत नाही आणि काय नाही.
आता आहे ना रिक्षा पकडलेली असा. काका 800 रुपये सांगितल्यान या शिरगाव शिंदेवाडी. आता आहे ना जाऊया आता. तरी पण आपल्या एक जाऊ गयो एक तास. किती वेळ होय काका रिक्षेन? किती वेळ लागात तरी पण? होय ना, 3 वाजेपर्यंत आपण पोहोचू, 3 3:15 पर्यंत.
आमचं नाव पाहिजे.
छे. आता आमका समजला रिक्षेन किती वेळ लागतो तो. काय गो, गार्डियन गार्डियन कसं जाय सुर. 2:15 झाले, 2:15. बघूया किती वाजता पोचता होते. कोण भागून आलेलो आहोत. 3 वाजले, 2:53 झाले. सुखरूप असे आम्ही घरी पोचलेलो आहोत. काय सावनी? हा हा, काय?
पायांतर जीव रवलो नाही माझ्या.
सगळं प्रवास करून बघितला, वाट बस रवलो नाही, ट्रेन, रिक्षा.
बस आणि काय, बसचं आणि काय हा?
हमसे ना हो पाई. झोपलेलाच वाटतं एक माणूस.